नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, माझा मित्र शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आता एका शेळी पालकाची भेट घेतलेली आहे, त्या कारण पहिल्यांदा शेळी आहे आणि त्या शेळीनं दोन छान पिल्ली दिलेली आहेत. त्या शेळीची माहिती आपण जाणून घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा की.
अभिमान नारायण आतकरे.
आतकरे साहेब, आपली ही जी शेळी आहे ही पाटरू तयार केला का विकत आणलेला ही?
पाठवू का?
घरच्या शेळीचंच पाटरू ना?
बस.
किती महिन्याचं पाटरू आहे तरी?
तरी काय कसं सांगता येईल ना?
बर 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 म्हणजे किती दिवसाचाही सांगता येणार नाही म्हणताय. बरं ठीक आहे, येऊन तरी किती दिवस झालं?
महिना झाला.
एक महिना झाला.
एक महिना.
ही एक महिन्याची पिल्ली आहे.
हा.
हा, म्हणजे ही पहिला रोज पाटरू आहे.
पहिला रिपोर्ट.
पहिला रो पाटरू आहे ना, दोन पिल्ली दिली.
दोन मिनिट.
बरं, ही काय आहे? दोन्ही काय आहे ती?
पाट्या यायचे दोन्ही.
दोन्ही पाठीच आहे त्या.
पाट्या यायच्या.
जरा एक बारकी पाट आणि एक मोठी दिसते हो.
ही जरा ती त्याला झटत नाही, ही झटते सारखं.
आहे का ना, ही बारकी दिसते जरा.
त्याला तिथं इकडे तिकडे फिरवतो बसले की ही मिठी मारते.
बर बर ही बर बर बरं ना ना, आता ही दोन्ही बीज पाटी जी आहे त्या ह्यांची डिलिव्हरी पहिल्यांदा शिळी असून झाली का हो व्यवस्थित?
पहिल्यांदा असून झाली.
झाली व्यवस्थित?
होय, होय.
बर.
काय नाही, त्याला कोणी लागलं नाही काय नाही.
बर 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 बरं, शेळ्यांना काय खुराक बिराक असतंय का काय म्हणजे नेमकं?
ते काय मग काय गवत बरोबर सोडता गडीभर.
मका आहे दिसते खरी टाकलेली. बर.
असं सगळं आणून टाकतात तरी काय.
ही नर म्हणून सांभाळाय का का ही काय नेमकं?
नरच आहे.
बर बर, नवा शेळ्यातलाच नर आहे का देवासाठी ठेवलं गेलंय?
नाही नाही शाळेत.
बरं, तीनच पाटी ते. हो, मारल मारल ना, मारलो का?
ही गाभण आहे पाटी.
ही बी दोन्ही का ही नर ठेवलेला. बोकडं पण जरा मोठी झाल्यावर लय ताप देते तेव्हा.
लय म्हणजे बघा त्याला काय उगाचच उभं राहिलं इथे.
हा, आता कुच्चा दिला तुम्हाला.
फुकणं होई लागू व्हायसाठी आता ही शिळी लागू करायची होती की का 15 वड्याच्या महिन्याच्या आत लागू.
ही शिळी लागू झाली की त्याचा विषय संपला.
बस. कशाला पाहिजे उगाच.
कारण बोकड ती बोकड शेवट.
त्याला काय उपयोग होणार का
मग काय तर बघा, ही कच करणं कुच्चा दिला लगेचच. मग ह्यांना दूधही पुरतं का हो नाना?
पुरतं आता चारा.
एक महिना झाला मग तर नाळ कशी काय पडली नाही अजून नाना?
झालाय महिना.
नाळ आहे की अलीकडल्याची?
महिना झाला.
बरं, ही ही पाटरू चांगला आहे बघा.
हे नका अशी ज्ञान गेले आणि कोणीकडे तर बसलं मग ते एकटेच पेटन.
ही जरा पण हीच आहे असं, म्हणजे अशक्तच आहे. ही पहिल्यांदा शिळी असल्यामुळे दोन पिली झाल्यावर असं झालं बिलं का काय? हा.
तसंच काय नाही.
नाही का? तसं काय नाही?
हा.
बरं, कारण शिळीला कास बी चांगली दिसते की.
का आता शिळी दुधाच्या म्हणून तिची जतन केली तिने.
ही तिन्ही पाटी एका शिळीची आहे त्यांना ना?
नाही नाही.
बरं.
ती दोन आहे ते.
ती दोन एकाची आहेत आणि ही?
ही दुसरी आहे. एकली ही आहे.
असं आहे काय?
सांभाळ ह्यांचा कसा रोज का असंच जागेवरच?
जागेवर नाही, सुरीत असतो, सुरी काढायला लागला म्हणून.
बर बर बर.
यात आणून टाकूनच गेलतोय. जास्त तुमचा फोन आल्यावर मी वर.
हा हा हा.
सुरीत असतो.
सोडीत असता ना फक्त बा?
फिरून फिरून येते ते. आणि दुपारा घडीभर गुंतवायची आणि 5 वाजता घडीभर तर सोडायची. आता कुठं खाते ते एवढं.
बरोबर. आणि रोज आपली संध्याकाळी मका असते का सकाळी असते?
आता मग ठेवते मग लय दाट करून ठेवत ना आम्ही, एखादा टायमाला ठेवतो.
खुराक एखाद्याच टायमाला असते.
ते बी असं काम लागलं नसलं काय चारा पाणी आपल्याला सवड नसली तर टाकायची मका उली उली.
बर बर बर.
सारखं ठराविक नाही खुराक.
ठराविक नाही.
नाही.
काय नाही, पहिल्यांदा शिडी असून सुद्धा म्हणजे दोन पिली दिली ही भारी वाटलं, म्हणून आपलं म्हणलं व्हिडिओ काढावा. ही पिलुटनं काय ती जरा अशक्त आहे, पण झालं व्यवस्थित आता ते.
त्याला काय आता चारा खाते.
चारा खाते. ठीक आहे, छान आहे नाना, माहिती दिली, धन्यवाद.